CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आसेगाव बाजार येथे कोटेश्वर महाराज संस्थान रथोत्सव साजरा. अकोला जिल्ह्यातील आसेगाव बाजार येथील सुमारे 300 वर्षांची परंपरा असणाऱ्या कोटेश्वर महाराज संस्थानचा पारंपरिक रथ महोत्सव पार पडला. शेकडो वर्षांची परंपरा जपत पुरातन लाकडी दोन मजली रथामधून कोटेश्वर महाराजांच्या पितळी मूर्तीची नगर प्रदक्षिणा केली जाते. यामध्ये पारंपरिक शिवकालीन नगारा वादन, पारंपरिक ढोल बासरी वादन केले जाते. अनेक वर्षांची परंपरा पाहण्यासाठी राज्यभरातून विविध जाती धर्माचे लोक रथोत्सवात सहभागी होतात. पंचक्रोशीतील मुली माहेरवाशीण म्हणून रथोत्सवाच्या निमित्ताने गावात येतात. रथ महोत्सवाच्या पूर्वसंध्येला मशालीचे दिवे लावले जातात. कोटेश्वर मंदिराच्या पूजेचे मान शेकडो वर्षांपासून गावातील ओगले कुटुंबियांकडे असून सर्व धर्म समभाव जपणारा हा रथ महोत्सव समाजाला दिशा देणारा आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.